आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
ऐन दिवाळीत शेतातील आदिवासी कुटुंबावर ओढवलं मोठं संकट. शॉर्ट सर्किटमुळे झोपडी जळून खाक. दिवाळी सणाच्या आनंदात सर्वत्र उत्साह असताना Dhule शहराजवळील वरखेडी शिवारात मात्र एका आदिवासी कुटुंबावर दुर्दैवी संकट कोसळले. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत सोनवणे कुटुंबियांची झोपडी जळून खाक झाली असून मोठं आर्थिक नुकसान झालंय. मिळालेल्या माहितीनुसार अनिल सोनवणे हे कुटुंबासह वरखेडी शिवारातील शेतात झोपडीत राहत होते. शेतामध्ये विजेचा तारा खाली लोंबकळत होत्या. शुक्रवारी सायंकाळी सुमारे 8 वाजता जेवण करून कुटुंब झोपी गेले असताना अचानक शॉर्ट सर्किट होऊन झोपडीला आग लागली. आगीचा भडका उडताच कुटुंबानं वेळीच बाहेर पळ काढल्यानं मोठी जीवितहानी टळली. मात्र या आगीत झोपडीत ठेवलेलं सर्व सामान जळून खाक झालं. दिवाळी सणासाठी लेकराबाळांसाठी खरेदी केलेली नवीन कपडे, घरगुती वस्तू तसेच सुमारे 5,000 रुपयांची रोख रक्कमही जळाली. परिणामी सोनवणे कुटुंबावर ऐन सणासुदीच्या काळात मोठं आर्थिक संकट कोसळलंय. आगीत संसार उघड्यावर पडल्यानं सोनवणे कुटुंबीय हवालदिल झाले असून प्रशासनाकडून तातडीनं आर्थिक मदतीची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
हां.
रवींद्र रमेश माळी माझं नाव. Dhule शिवार प्रभाग क्रमांक 3 या विभागामध्ये वरखेडी रस्ता आधार सुखलाल माळी यांच्या शेताजवळ अनिल हिरामन सोनवणे यांचं झोपडीचं शॉर्ट सर्किटमुळे नुकसान झालं. ते काय आता टीव्हीचं झालं, धान्य अन्न होतं त्यांच्या घरात, काही थोडेफार 5-6 हजार रुपये मजुरी आणलेली होती त्यांनी. दिवाळीचा बाजार करलेला होता, थोडाफार कपडे लत्ते सगळं गेलं. सरकारकडे एकच विनंती आहे, त्यांचा काही धनतेरसच्या दिवशीच त्यांचं असं नुकसान झालेलं आहे. सरकारकडे एकच मागणी आहे, गरिबासाठी काहीतरी करावं बा त्यांनी. लाईनीचा त्यांच्या झोपडीवरून तारीचा हे गेलेलं आहे, त्याच्यामुळे शॉर्ट सर्किट झालेलं आहे. त्याचे जीव आणि काही झालेली नाही, पण रात्री 9:30 9:45 11 9:30 9:45च्या दरम्यानामध्ये झालं आहे. एक दिवस चालू होता, त्याच्यामध्ये काय झालं ते काही कोणाला कळले नाही, झोपलेले होते ते, पण एकदम बलांगा झाला तर जाळ मोठे जाळ झालेला आहे. तर सरकारकडे एकच विनंती आहे आमची, पूर्ण सामान वगैरे सगळं जळून गेलेलं आहे, आज खायला सुद्धा काही नाही त्यांना.
मग
काय सरकारकडे आपली एकच मागणी आहे, त्यांचा गरिबाचा काही फायदा व्हायला पाहिजे, नुकसान भरपाई, बस आपलं काय दुसरं काही नाही. पूर्ण नाव सांगतो.
हं.
वत्सलाबाई रामन सोनवणे.
काय?
झोपडा शिलगी घ्या भाऊ.
काय?
आता कसं काय तारच ना खालचं झोपडा.
चेटना काय चेटना.
होईल.
लता कपडा बटा बई ग्यात, खावाना बी बई ग्या, गहू बई ग्यात, भांड बई ग्यात.
ठीक आहे.
हां.
सबूत काय नाही म्हणा आमना पा कार्डा पुरडा बठा.
बई ग्यात, कागद बटा बई ग्यात बा. काही भरपाई देवाला पाहिजे सरकार आम्हाला गरीबला.
आज धनतेरस आहे बा.
धनतेरस आज.
आता आजच होई घ्या.
दिवाळीनी एवढी नुकसान होई गई, आमनी बाजार करेल होता.
2-4-5 हजार होतात म्हणजे झोपडी मग.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.